रामकृष्ण हरी मित्रांनो आज आपण मूल्य बाजारामध्ये बाजारभाव बघण्यासाठी आलेलो आहोत गायींचं रेट त्याच्याबरोबर दुधाचे रेटविषयी पण आज शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत आणि गायींचा आणि कालवड्यांचा व्हिडिओ एकत्र होईल त्याच्यानंतर ते मशीनचा एक सप्रेट व्हिडिओ केला जाईल मुरली बाजारामध्ये मशीनची आवक जास्त प्रमाणात येत नाही तरी पण जेवढं आहे तेवढ्यांचा रेट आणि जाती घेण्यात येईल चांगल्या पद्धतीनं मशी थोड्या जातात पण चांगल्या प्रजातीच्या मशी येतात मुली बाजारामध्ये तर आपण आज गायींचा बाजारभावचं मूल्यंचं बनवतो संपूर्ण व्हिडिओ पहा दरामधलं रेटची कमी झालेत का वाढलेले आहेत हे तुम्हाला समजून जाईल त्याच्या पद्धतीनं गायीचं कशा एच असतील किंवा इतर ब्रिडिंगच्या गायी पण आलेल्या असतात त्याची संपूर्ण माहिती संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा हीच विनंती तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया तर शेतकरी मित्रांनो आज आपण मूल्य बाजारामध्ये गायींचा बाजार कवर करत आहोत तर बाजारामध्ये बऱ्याच प्र आवक भरपूर आलेली आहे ह्या वर्षानं तर आज शनिवार दोन आठ दोन हजार पंचवीस बाजार चांगल्या पद्धतीने भरलेला आहे तर एक गायीच्या आपण एक निवडक गायीची माहिती घेऊया तर व्हिडिओ संपूर्ण पहा तर शेतकरी मित्रांनो एक बाजारामध्ये गाय आहे चांगल्या पद्धतीनं गाय पूर्ण कवर करतो किती येताची गाय पाहुणे पॅच वगैरे बघा कलर वगैरे बघा किती गा, येत्याची गाय पायला रोन दाती पहिला रु दोन गाय शेतकरी मित्रांनो मुक्त गोट्यासाठी गाय चांगली वेळेला शिंग वगैरे काही नाही मुक्त गोट्यामध्ये मध्ये तर तुम्हाला कट एकामेकाला हान मारायची गायची काय इजा वगैरे न होण्याची कारण येतात शेंगा शिंग नसल्यामुळं किती पण स्वराज्य म्हणताय पंच्याहत्तर सांगायला पंच्याहत्तर सांगायला व्यवहारा कमी होईलच व्यवहाराला बसले आणि दुसरी ही तुमच्या तिन्ही गाय तुमच्या काय पाहिलं नव्वद सांगतात ज्या व्यवहारा कमी म्हणतात हे पण पाहिल्यावरच आहे ते पण पहिले पहिले पाहिल्यावर दोन नक्कीच होते मित्रांनो आणि हिचं पंचाळीस सांगतात ही पण पाहिलं रोज आहे का किती दिवसात यायला किती दिवस टाइम आहे आठ दिवस टाइम आहे कमी बजेटमध्ये पाहिलं रोज जर शेतकरी मंत्रा तुम्हाला घ्यायची असेल तर आज मूल्य बाजारामध्ये आपण याचा मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहोत तर तुम्ही गैरवू शकता आठ दिवस टाईम आहे का यायला तर ह्याचं पंचाळीस सांगतात व्यवहारावर तर कमी जास्त होईल तर तुम्हाला मोबाईल नंबर देतो मोबाईल नंबर नऊ नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी परतेवाडी तालुका माडा यांच्या गाय आहेत पण खात्रीशीर खात्रीशीर पायदारो तिन्ही गाय आहेत तर तुम्ही दोन गायीचं पण तुम्हाला दाखवले पूर्ण संपूर्ण गवेत कवर करून तर हे कमी बजेटमध्ये असणारे यांच्याकडची गाय ह्यांना पंचेचाळीस कमी जास्त कमी जास्त होतील म्हणतात पंचेचाळीस हजार रुपये सांगून पण ह्या समोरच्या गायीचं तर तुम्ही ह्यांना संपूर्ण साधू शकता शेतकरी मंत्रानो गाय पूर्ण कव्हर करतो शेतकऱ्याची गाय शिंगा नसणारी गाय शेतकरी मित्रांनो गायचं कलर तुम्ही चमक वगैरे पॅच बघू शकताय तर आपण शेतकऱ्यांना गायीविषयी माहिती विचारूया अह किती वेळाची गाय किती त्याची गाय तिसऱ्याची यायला झाली आता दुसऱ्या ताल किती दिलं दूध बारा बाल्ट दूध दिलेलं आहे तिसऱ्या ताल तेवढी चालेल तिकडे तिकडे कायतरी होईल किती पर्यंत वाढायचे म्हणताय नव्वद पर्यंत सोळा व्यवहार कमी जास्त अवस्था कमी होईल म्हणतात तर आपण मोबाईल नंबर विचारूया मोबाईल सत्त्याण्णव सहासष्ट सोळा त्रेसष्ट सोळा सत्तर ह्यांचा मोबाईल नंबर आहे कोणतं गाव भिंडगाव तर यांचे गय तर तुम्ही यांना संपर्क साधू शकता बाजारात जर नाही गेली तर तुम्ही घरगुती पाहिला सुद्धा घरगुती गय व्यापाराची गाय वगैरे गाय नाहीये तर व्यवहाराबद्दल कमी जास्तीवर करते गाय पूर्ण व्यवस्थित कवर करतो कासाला गाय वगैरे चांगली आणि मुक्त गोट्यामध्ये गाय उपयोग आहे आपल्याला मुक्त गाट्यामध्ये गायसिंग नसल्यामुळं खास करून शेतकऱ्यांना उपयोग येते आणि शेतकरी मित्रांनो अजून जर व्हिडिओमध्ये काय असं चेंजेस करायचं असेल तर कमेंटमध्ये सांगत जावा की आमच्यानं काही चुकत वगैरे असेल तर आम्ही त्याच्यावर सुधारणा करूया शेतकरी मित्रांनो नाही नाही बोलतो ना... कमेंट ना... थांबायचं एक आपल्याला पांढरा हत्ती म्हण तर चालेल बाजारात आलाला तर तुम्ही गाय पूर्ण कवर करतो अशा पद्धतीची गय कशी कितीपर्यंत बाजारात किंमत आहे आपण शेतकऱ्याकडनं विचारूया गाय पूर्ण कव्हर केलेली आहे किती हाताची गाय आहे तिसऱ्या त्याची दुसऱ्या त्याची गाय आहे पहिल्या त्याला दूध किती दिले बाराट दूध दिलेलं आहे पहिल्या हाताला

तर ह्यांच्याकडनं तुम्ही गाय फोन हो करू शकता ह्यांच्याकडे असं दोन तीन गाय आहेत चित्र मित्रांनो तर तुम्ही बघू शकता चांगल्या पराजीच्या गाय असतात त्यांच्याकडे प्रेडिंग वगैरे केलेल्या गाय असतात याच्यामध्ये पण असतात आणि खूप तयार केलेल्या गाय असतात कास वगैरे तुम्ही बघू शकताय तर अशाच पद्धतीनं गाय तुम्ही ह्यांच्याकडनं खरेदी करू शकता मोबाईल नंबर दिलेला आहे तसे शेतकरी मित्रांनो इथे पूर्ण पांढरा कलर असतात गायक पूर्ण कवर करतो कासल वगैरे मस्ती केलेले कासाला वगैरे भरपूर प्रमाणात चांगल्या पद्धतीने किती वेळाची गाय पाहू नये किती वेळाची गाय ही तिसऱ्यांदा या झाली तिसऱ्यांदा बरं दुसऱ्या ताला किती चालली दुसऱ्या ताला चालली अकरा बारा अकरा बारा चालली बरं तिसऱ्याला एवढी चालल किती दाती मानाचं तिला तिला आता जुळली तुरता अजून हवारीला यायचे बरं बरं आणि किती पर्यंत द्यायची म्हणताय आम्ही साठ पर्यंत द्यायची साठ पर्यंत कमी कमी जास्त मोबाईल नंबर सांगा अठ्ठ्याण्णव पन्नास सासष्ट सासष्ट अठ्ठ्याण्णव गाव कोणतं परतेवाडीची काही शेतकरी मित्रांनो पूर्ण पांढऱ्यामध्ये अजून ते गाय असतील तुमच्याकडे एकच आहे पायदुर कोणतं ठीक आहे ही पायदुर करवड आहे का कराव विचार दहा दिवस यायला टाइम आहे तर हिच किती सांगताय पंच्याहत्तर हजार पंचाहत्तर हजार रुपये पाहिलं रो काय व्यवहारावर कमी होईलच आणि तिसरी अजून दुसरी कोणती चलाच्या दाखवा शेतकरी मित्रांनो हे त्यांनी सांगितले साठ हजार त्याच्या पंच्याहत्तर सांगितले पायलरूचे पांढरे दुसरी त्याची गायी आणि हा एक त्यांचं पायलरो आहे शिंग नसल्यामुळं मुक्त वाट्यामध्ये तुम्हाला गायीचा उपयोग चांगला तर पूर्ण गाय कवर करतो तिचा पायलरूच काय सांगतात किंमत तिचे साठ हजार सांगतात व्यवहाराबसार कमी होईल तिने गायला पण शिंग नाहीत मुक्त गोट असे चांगला शेतकरी मित्रांनो तर तुम्ही बघू शकता एक अशा चांगल्या एवढ्या पद्धतीच्या गायी एक काय रेट चालू आहे बाजारामध्ये मला घरी बसून समजून जाईल त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा तर हे परतेवाडीचे आहेत तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू यांच्याकडे तीन गाय आहेत जर बाजारात नाही गेला तर तुम्ही घरीगुटे यांच्याकडनं फोन करून विचारून त्यांच्या गाय खरेदी करू शकता तसंच शेतकरी मित्रांनो इथं एक शिंगा असणारी गाय आपल्याला बाजारात भेटलेली आहे तर आपण ह्या गायीच्याविषयी माहिती घेऊ काल वगैरे काही चांगल्या पद्धतीने केलेली आहे तर तुम्ही पूर्ण गाय कवर करतो खरेदी गे कोणत्या गावच शिक भावी भावी गावची आहे शेतकरी मित्रांनो किती वेळ त्याची गे तिसऱ्या त्याचे दुसऱ्या त्याला किती दिलं दुसऱ्या त्याला दहा दिलं दुसऱ्या त्याला दहा लिटर दूध दिलेलं शेतकरी मित्रांनो तर तिसऱ्याला पण तेवढं चालेल अशा अपेक्षा आहे किती पर्यंत सोडायचं म्हणतात किती पर्यंत सोडायचं म्हणतो तीस हजार पार्टी पार्टी गे शेतकरी मित्रांनो तरी पण आता देत असते दूध चालू लागेल सहा सहा लिटर दूध देते पार्टी गै जर कुणाला पार्टी गाय घ्यायची असली तर बऱ्याच जणांची कमेंट होती गेला वेळ पार्टी गेलं बघू शकतो सांगताना तीस हजार सांगतात बावी गावची तर पार्टी गाई तीस कमी जास्त होईलच ना ना मोबाईल नंबर सांगता का अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावीस नऊशे आठ पंचावन्न नऊशे आठ पंचावन्न पंचावन्न नंबर चुकलाय काय नव्वद डबल झिरो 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 आठ पंचावन्न आठ तर शेतकरी मित्र शेतकरी मित्रांनो आपण कालवडीचा बाजार बघूया कालवड्याच्या अशा आवगाय बघा एक आपण एक एक कालवड्याची संपूर्ण माहिती घेऊया एक तुम्ही कारवड बघू शकताय दिसाला देखणं वगैरे चांगलं आहे किती महिन्याचं नऊ महिन्याचं कितीपर्यंत सोटायचं याला वीस पर्यंत याच्या दूध किती दिलेलं काय वीस लिटर ही कारवड तुम्ही पूर्ण माहिती पण कवर करू शकतो वीस पर्यंत सोडायचं म्हणतात आणि हे दुसरं किती महिन्याच आहे आहे आदत आडत वासरे जेवढे दाखवायचे शेतकरी मित्रांना तर बघू शकता दिसाला देखणं आहे ही एक त्यांचं तिसरा वास तिसरा आहे पूर्ण कालवडीची काही दावणं न शेतकरी मित्र सतत काढवाय त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही ज्याला कालवडा लहानाची मोठी करून पुढं विकायचे त्यासाठी चांगला पर्याय हिचं कितीपर्यंत सोडाच आहे सोळा पंधरापर्यंत सोडाच म्हणतात त्यांचं चौथं कालवड आहे ते पण आठ नऊ महिन्याचं सांगतात एक वर्षाचं म्हणतात हे दाताला आदत आहे दिसाला एक नऊ मांड आहे आणि कितीपर्यंत सोडाच म्हणताय बावीस पर्यंत बावीस तेवीस पर्यंत आणि ही चोर अठरा एकोणीस पर्यंत हे पण आदतच आहे किती महिन्याचं आहे एक वर्षाच आहे आणि हे पाचवं बया पांढरा पांढरं देखणं पंधरा सोळा सोडाचं किती महिन्याचं आहे पण आठ नऊ महिन्याचे पंधरा सोळापर्यंत सोडवत हे पण आदतच आहे तर पांढरं देखणं मांड आहे तर ह्यांची कालवडे दावून तर हे कुर्डूच्या गावच्या आहेत आपण जर यांचं कालवडाचा व्हिडिओ टाकत असतो मोबाईल नंबर सांग एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस काय नाव गाडे कुर्डगावचे सुमित गाडे कुर्डगावचे आहेत त्यांना कॉल करून यांच्या घरी तुम्ही जाऊन कालवडे घेऊ शकता जर कोणाला लहानाची मोठी करून गई करून विकायची असेल तर पर्याय चांगला थँक्यू शेतकरी मित्रांनो कालवड्याचे बाजार आहे तर आपण अजून थोडं तुरुळ दुसऱ्या शेतकऱ्याचे कालवड्याचे बाजार बघूया तुम्ही काळ बघू शकता शेतकरी मित्रांनो हो किती महिन्याचं कालोडाई नऊ महिन्याचं का किती कितीपर्यंत इकडलं अकरा की पाठीला किती महिन्या अकरा महिन्याचं आडत आहे का किती अकरा मा... महिन्या कितीपर्यंत सोडायचं म्हणताय सत्तर हजार जोडीच सत्तर हजार फायनल साठला देऊन टाकायचे दोन्ही आणि इकडले दोन्ही फायनल चाळीसला ला ही दोन्ही आहेत काय किती किती महिन्याची पांढरा सात महिन्याचं काळ्या सात महिन्याचं तिकडं पांढरा पाच महिन्याचं आहे दोन्ही वीस पर्यंत स्वतःचे म्हणतात आणि इकडलं दोन्हीचं साठ पर्यंत फायनल द्यायचं म्हणतात एकदम कालवडिक चांगली आहे मोबाईल नंबर सांगा तुमचा नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर गाव कोणतं काय महेश कोळी महेश कोळी यांच्याकडनं संपूर्ण आपली कारवाडी घेऊ शकताय तर शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कालवड्याचा बाजार तुरळक प्रमाणात भरलेला आहे त्याच्यामुळं आपण कारवाडीचा बाजार एक तुम्हाला रेंज कळेल की बाबा या वडाड्याची रेंज आहे म्हणून तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा बाजार जरा थोडा लंपिया, या रोगामुळे जरा थोडंसं क्रोडक्ट भरायला चालला हा बाजार बंद होता पण कसं तरी भरलेला आहे तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या गायींची पोषणची काळजी घ्यावी हीच सर्वांना एक